नमस्कार. Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. आपण लेझर्सची चर्चा सुरू केली होती. आज मी तुम्हाला लेझर बीम कसा निर्माण केला जातो किंवा अगदी सुरुवातीचे लेझर्स कसे तयार केले गेले हे सांगणार आहे. थोडंसं टेक्निकल आहे, थोडंसं सायन्सचा भाग आहे, खूप इंग्रजी शब्द आहेत, पण अतिशय छान गोष्ट आहे माहिती असायला की हे कसं निर्माण झालं, जे निसर्गाला बनवता आलं नाही ते मानवाने कसं बनवलं, त्याची चर्चा आज आपण करणार आहोत. चला त्याच्याकडे वळूया. पण आपल्याकडे असं म्हटलं जातं की दृष्टांत हा एक महत्वाचा भाग आहे. एक एखादा एखादा अनुभव किंवा एखादी गोष्ट सांगितली किंवा एखादी कथा त्याला जोडून घेतली तुम्हाला वाटतं समजायला गोष्टी सोप्या होतात. तेव्हा तशी एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो आणि त्यातल्या प्रत्येक गोष्ट ही पुढे लेझरला जोडायची आहे. आपण असं गृहीत धरू की एक मोठं झाड आहे, त्याला वरच्या बाजूला अशा काही वाकड्या तिकड्या थोड्याशा फांद्या आहेत, झाड खूप मोठं आहे आणि मध्ये कुठेतरी एक मोठी जाड आडवी रुंद फळी बांधलेली आहे आणि झाडाच्या खाली शेकडो माकडं बसली आहेत, खेळतायत, धावतायत इकडे तिकडे आणि एकदम लांब कुठेतरी खूप मोठी सिंहाची डरकाळी ऐकू आली. काय होणार आहे? ते सर्व माकडं घाबरून झाडावर चढणार आहेत. पण वरच्या फांद्या बारीक आहेत, लहान आहेत, तिथे फारसं त्यांना थांबता येणं शक्य नाही. पण टपाटप टपाटप ते खालच्या मधल्या मोठ्या फळीवर जमा व्हायला लागतील आणि हळूहळू खालच्यापेक्षा या फळीवर, आडव्या फळीवर जमलेल्या माकडांची संख्या कितीतरी पट वाढेल. याला सायंटिफिक भाषेत पॉप्युलेशन इन्व्हर्जन असं म्हटलं जातं. खाली जिथे असायला पेक्षा पाहिजे त्याच्यापेक्षा नको तिथे जास्ती लोकसंख्या वाढली, ही स्थिती आहे. आता ती फळी किती किती घेणार, सगळेच्या सगळे तिथे बसले तर राहता येणार नाही, काही एखादा खाली पडेल. तो एक एक जर इकडे आडवा तिडवा धावायला लागला तर त्याच्या बरोबरच जे माकड असेल, त्याच्यावर भरोसा असलेलं, तेही त्याच्या बरोबरीने खाली उडी मारेल आणि हळूहळू हळूहळू एकाच वेळेस अशी स्थिती निर्माण होईल की अनेक माकडं एकदम खाली येतील. लेझर मध्ये हेच होतं. कसं ते आपण बघूया. एक लक्षात घ्या, मी गेल्या वेळेस सांगितलं तसं की पहिला लेझर हा रुबी लेझर होता. एकोणीसशे साठ साली तो पहिल्यांदा बनवला गेला आणि रुबी म्हणजे माणिक, पण हे नैसर्गिक माणिक नाही, हे मानवनिर्मित माणिक आहे.
कसं बनवलं जातं? तर aluminium oxide L two O three ह्याला वितळवतात आणि त्याच्यात chromium oxide C R two O three हे मिसळलं जातं. आणि दोन्ही किती टक्के तर पॉईंट फाईव्ह पर्सेंट इतकं कमी प्रमाणात क्रोमियम त्याच्यात मिसळलं जातं. आणि क्रोमियमचा जो टिपिकल रंग असतो तो माणकासारखा असतो, या मूर्तीसारखा, आणि त्यामुळे तर तो रंग त्या पूर्ण रॉडला येतो. आता हा रॉड हा लेझर निर्माण करणारा पहिला प्रयोगासाठी वापरलेली वस्तू होती. यातला रॉड महत्वाचा नाही, यातले ते क्रोमियमचे ॲटम्स जे आहेत ते महत्वाचे, आणि त्यांना ऍक्टिव्ह आयन्स असं म्हटलं जातं. हा रॉड सॉलिड आहे म्हणून याला सॉलिड स्टेट लेझर असं म्हटलं जातं. मग याची रचना कशी आहे? तर ही रचनाही बघितली पाहिजे आणि त्याला जोडून काही इलेक्ट्रिकल कनेक्शन्सही असतात. फार कठीण नाही आहेत, सोपी आहेत. मी तुम्हाला चित्र दाखवतो आणि त्याच्यातनं आपण हे समजून घेऊया. अतिशय सोपं आहे, फारसं कठीण त्यात काही नाही. निळ्या लाईन्स दिसत आहेत, हे त्याचं इलेक्ट्रिकल सर्किट आहे. खाली दोन ठिपके दिसत आहेत, तिथे हाय व्होल्टेज लावलं जातं. आणि हा जो वरचा भाग आहे हा, ह्याला कपॅसिटर असं म्हणतात. याचं काम चार्ज स्टोअर करून ठेवायचा आणि पाहिजे तेव्हा तो सोडून टाकायचा. आपण पूर्वी कपॅसिटर म्हणजे काय याची चर्चा खूप पूर्वी केलेली आहे. आणि मग पुढे हा जो भाग आहे निळा वरचा, हा मधला भाग जो आहे तो रुबीचा रॉड आहे, माणकाचा रॉड आहे. आणि त्याच्या भोवती आपल्याकडे आजकाल नवे सी एफ एल कसे दिवे असतात, त्याच्या ट्यूब्स कशा गोल गोल केलेल्या असतात, तशी ट्यूबलाईट त्याच्या भोवती गुंडाळलेली आहे. पण ही ट्यूबलाईट साधी ट्यूबलाईट नाही, याच्यात झेनॉन गॅस भरलेला आहे. त्यामुळे जेव्हा याला खाली व्होल्टेज लावलं जातं तेव्हा व्होल्टेज पुरेसं वाढल्यानंतर हा झेनॉन लॅम्प यातनं एक ब्राईट प्रकाश बाहेर पडतो. कपॅसिटर डिस्चार्ज होतो, परत चार्ज होतो, परत एनर्जी बाहेर पडते. दहा हजार जूल पर्यंतची एनर्जी यातनं प्रत्येक फ्लॅशच्या वेळेस बाहेर पडत असते. उष्णता खूप असते. त्याचा परिणाम असा होतो की या उष्णतेमुळे हे सर्व खराब होण्याची शक्यता आहे, म्हणून या सगळ्याला लिक्विड नायट्रोजन मध्ये घातलेलं असतं आणि त्याच्यात हे सर्व साठवलेलं असतं. हा जो रुबी रॉड आहे त्याला इथे आणि दुसऱ्या बाजूला एम वन आणि एम टू असं लिहिलेलं आहे. हे एम वन आणि एम टू हे दोन मिरर्स आहेत अतिशय चांगल्या क्वालिटीचे, आणि त्यातला एम वन हा पूर्ण परावर्तन करणारा आणि एम टू हा पार्शियल परावर्तन करणारा असा आहे. शेजारी पण तुम्हाला मी काही डायग्राम मध्ये E one, E two, E three असं लिहिलेलं दिसेल, ते त्याच्या एनर्जी लेवल्स बद्दल आहे. ते मी एनर्जी लेवल्सकडे येतोच आहे. ही त्याची रचना. हे चित्र मनात लक्षात एकदा आलं की सहज लक्षात राहील. पुढे कसं वापरलं जातं याच्याकडे आपण वळूया. आता काय होतं तर फ्लॅश लॅम्प एकदा उजेड बाहेर पडला की त्यातनं ऊर्जा क्रोमियमच्या ॲटम्सला येते आणि हे क्रोमियमचे इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते एक्साइट होऊन वर जातात. मूळ खालची पातळी आहे त्याला ग्राउंड लेवल असं म्हटलं जातं. ई वन ही ती खालची पातळी आहे. ते वर जातात आणि या एक्साइटेड लेवलमध्ये ते खूप कमी काळ राहू शकतात. इतक्या कमी काळ राहतात की ते पटकन खाली यायला लागतात. पण क्रोमियमच्या एनर्जी लेवल्स अशा असतात की त्या त्या ॲल्युमिनियम ऑक्साईडमध्ये मध्ये एक फळी तयार करतात आणि ही मधली फळी जी आहे तिथे हे इलेक्ट्रॉन साठायला लागतात. अगदी वरची एक्साइटेड लेवल आहे तिथे ते नॅनो सेकंड्समध्ये राहू शकतात. दहा टेन रेस मायनस एट म्हणजे जवळपास दहा नॅनो सेकंड वगैरे पर्यंत राहू शकतात. पण ही मधली जी फळी आहे त्याच्यावर ते एक मायक्रो सेकंड म्हणजे टेन रेस मायनस सिक्स पर्यंत राहू शकतात, म्हणजे जवळजवळ शंभर पट हजार पट जास्ती टाइम राहू शकतात. अशा या मधल्या पातळीला मेटा स्टेबल स्टेट, स्टेबल नाही कारण खालची लेवल ही सगळ्यात स्टेबल, ही मेटा स्टेबल आणि ही एक्साइटेड अनस्टेबल. मग आता काय होतंय बघा, हा फ्लॅश लॅम्प असा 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 झाल्यामुळे इलेक्ट्रॉन्स असे वर जातात, तिथे राहू शकत नाहीत, म्हणून हळूहळू त्यांची गर्दी इथे वाढायला लागते आणि नको तितके इलेक्ट्रॉन्स इथे साठायला लागतात. यालाच पॉप्युलेशन इन्व्हर्जन असं म्हटलं जातं. आणि मग हे सगळे इलेक्ट्रॉन्स इथे साठून राहतात. आता या फोटॉन्स मधनं एक विशिष्ट तरंग लांबी जेव्हा जाते या तरंग लांबीचा परिणाम म्हणजे त्या फोटोन फोटॉनचा परिणाम असा होतो की त्या इलेक्ट्रॉन त्याच्या बरोबरच्या तरंग लांबीचा इलेक्ट्रॉन ताबडतोब खाली येतो. त्यामुळे एक फोटॉन असा चाललाय, त्याला जोडून दुसरा फोटॉन येतो आणि ते दोघं जोडीनी एकत्र एकाच हालचालीच्या पद्धतीने, गेल्या वेळेस सांगितलं तसं एकाच फेजमध्ये एकाच स्टेट ऑफ व्हायब्रेशन मध्ये पुढे जायला लागतात. पण पुढे आरसा आहे, ते आपटतात आणि मागे वळतात. दोन मागे वळले की त्याच्या ओळखीचे जे दुसरे दोन असतात ते पण खाली येतात त्याच वेळेस, आणि ते दोनाचे चार, तिकडे आपटून परत आल्यानंतर हे चाराचे आठ. आणि प्रकाशाचा वेग हा टेन रेस टू एट म्हणजे पाच तीन into ten raise to eight म्हणजे जवळजवळ तीन लाख किलोमीटर आहेत काय, एवढासा तो रॉड आहे. तो कित्येक लाख वेळा हा प्रकाश असा असा होणार आहे. त्यामुळे या सर्व फोटॉन्स ची निर्मिती होते जे एकाच पद्धतीने हलतायत, एकाच फेजमध्ये आहेत, आणि हाच तो लेझर बीम. पण मी म्हटलं तसं एक आरसा पूर्ण पारदर्शी, पार्शल पारदर्शी आणि एक पूर्ण रिफ्लेक्टिंग. त्यामुळे ह्या पार्शल आरशातनं हा बीम एकदम बाहेर येतो आणि हाच तो लेझरचा बाहेर येणारा बीम. आता पॉप्युलेशन कमी झालं म्हणून पंपिंग ऍक्शन चालू झाल्यामुळे परत पॉप्युलेशन वाढते आणि मग परत एका झटक्यात हे सर्व बाहेर येतात एकाच फेजमध्ये लेझर सारखे. त्यांची तीव्रता, डायरेक्शनॅलिटी, फेज या सर्व गोष्टी इतक्या वाढलेल्या असतात की त्याच्यात जवळजवळ एक मिलियन वॅट्स इतकी ऊर्जा, एनर्जी पर सेकंड म्हणजे पॉवर असते. ती अतिशय पॉवरफुल असा हा बीम बाहेर येतो. पण तो सारखा येऊ शकत नाही, कारण पॉप्युलेशन इन्व्हर्जन व्हायला पाहिजे. त्यामुळे हे पल्स स्टेट कंटिन्युअस येत नाही, it is a pulse type of a beam that comes out. आणि अशा पद्धतीने हा बीम बाहेर येतो. सॉलिड स्टेट आहे, रुबीचा रॉड आहे, म्हणून याला सॉलिड स्टेट रुबी लेझर असं म्हटलं जातं. हा जगात निर्माण झालेला सगळ्यात पहिला लेझर. मानव तसा हुशारच आहे, त्यामुळे त्यांनी बाकीच्या गोष्टींचा विचार केला की दरवेळेस हा रुबी रॉड बनवायचा आहे तो फार कठीण गोष्ट आहे. मग त्याच्यानंतरचा प्रयोग जो झाला तो गॅसेस मिक्स करून त्यातनं लेझर निर्माण करणं, आणि त्याच्यातनं जो आला त्यातले दोन अतिशय महत्वाचे. पहिला म्हणजे हेलियम निऑन, कारण हा ही सुरुवातीच्या काळात निर्माण झाला, आणि दुसरा C O two laser, carbon dioxide laser हा सगळ्यात महत्वाचा. हे दोन गॅस लेझर्स निर्माण झाले. लोकांच्या असं लक्षात आलं की अरे आपण सॉलिड वापरलं, गॅस वापरला, मग लिक्विड वापरायला काय हरकत आहे? मग त्यांनी काही द्रव्यांमध्ये अतिशय शुद्ध ॲसिटोन वगैरे सारख्या द्रव्यांमध्ये आणखीन काही केमिकल्स घातली, रंग निर्माण करणारी, म्हणून त्यांना डाईज असं म्हटलं जातं. आणि त्यातलं ॲसिटोन महत्वाचं नाही, पाणी महत्वाचं नाही, पण तो डाय महत्वाचा. म्हणून या प्रकारच्या लेझर्सना डाय लेझर्स असं म्हटलं जातं. याचा सगळ्यात महत्वाचा ॲडव्हान्टेज असा की हे कंटिन्युअस येणारे आणि ज्यांची कमतरता बदलता येईल, ट्युनेबल लेझर्स, असे हे लेझर्स निर्माण झाले. सॉलिड झाला, लिक्विड झाला, गॅस झाला, आता मधला राहिला आणि मधला आपण पूर्वी चर्चा केली तो सेमीकंडक्टर. त्यामुळे सेमीकंडक्टर्सचेही लेझर्स तयार करण्यात आले आणि तेही तितकेच पॉप्युलर आणि तितकेच महत्वाचे, कारण आपले सर्व सीडीज वगैरे जे आपण लिहितो किंवा वाचतो किंवा लॅपटॉप लेझर लेझर जिथे जिथे वापरले जातात आपल्याकडे घरी किंवा प्रिंटर्समध्ये सगळीकडे, तिथे सर्वकडे सेमीकंडक्टिंग लेझर्स असतात. कमी वॅटेज, खूप लहान, अतिशय रगेड असे ते सेमीकंडक्टिंग लेझर्स. आणि ह्याचे किरण हे ऑप्टिक फायबर्समधनंही जाऊ शकतात आणि त्याच्यातही काही बदल करता येतो, म्हणून त्याला फायबर ऑप्टिक लेझर्स असंही म्हटलं जातं. आणखीन एक प्रकार आला तो म्हणजे एक्झायमर लेझर्स. अशा अनेक प्रकारचे लेझर्स निर्माण झाले. त्यातले हे चार मी सांगितले हे सगळ्यात महत्वाचे. त्यातही परत ते कंटिन्युअस आहेत का पल्स्ड आहेत हाही भाग आला. किती पॉवरचे आहेत हाही भाग आला. त्यातनं किती उष्णता निर्माण होते हाही भाग आला. अशी ही लेझर्सची दुनिया, त्याची निर्मिती कशी आहे ते मी आज तुम्हाला सांगितलं. जमलं त्याच्याबद्दल आणखी थोडीशी माहिती स्वतःही जमा करा, आणखीन वाचून बघा. वाचताना आता जास्ती गोष्टी लक्षात येतील हे लक्षात घ्या. तुमच्या मित्रपरिचितांना सांगा, या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्याला आणखीन लेझर्सबद्दल बोलायचं आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे ते हे लेझर वापरले कसे आणि कुठे जातात हे महत्वाचं आहे. त्याची आपल्याला चर्चा करायची आहे. त्याच्यासाठी आपण परत पंधरा दिवसांनी भेटूया विज्ञानासाठी. तोपर्यंत नमस्कार.